A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यात सहाय्यक धर्मदाय आयुक्तचे रिक्त पद तात्काळ भरावे, शेख नईम शेख लाल यांचे आवेदन. जिल्ह्याची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झाली होती. पंचवीस जुलै रोजी हिंगोली जिल्हा होऊन जवळपास सव्वीस वर्षाचा कालावधी लोटला तरीसुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्व विभाग पूर्ण क्षमतेसह व अधिकारासह कार्यरत झालेले नाहीत. त्यातही रिक्त झालेल्या पदावर तात्काळ नेमणूक न करता इतर अधिकाऱ्याकडे अनेक अतिरिक्त पदभार दिले जात असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांना कामासाठी अनेक वेळा चकरा माराव्या लागत आहेत. त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होत असून मोठ्या प्रमाणावर वेळ वाया जात आहे. हिंगोली जिल्ह्यास आजही अन्न, औषध व प्रशासन विभाग परभणीवरून चालत आहे, ज्यामुळे हिंगोली जिल्ह्यात भेसळयुक्तचे प्रमाण वाढतच चाललेले आहे, ज्याकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यात सहाय्यक धर्मदाय आयुक्त म्हणून रवींद्र धायतडक हे अंदाजे दोन ते तीन वर्षापर्यंत कार्यरत होते. अनेक प्रकरणे आजही धूळ खात न्यायप्रविष्ट आहेत. याबाबत अनेक तक्रारी शासन व प्रशासनाकडे करण्यात आलेल्या होत्या. धायतडक यांची बदली झाल्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये सहाय्यक धर्मदाय आयुक्ताचे पद रिक्त असून सदर पदाचा पदभार परभणी किंवा नांदेड जिल्ह्यातून चालत असल्यामुळे सध्या नांदेड येथील अधिकारी आठवड्यातून एक दिवस येऊन लहान सहान प्रकरणाची सुनावणी घेता निघून जात आहेत, ज्यामुळे अनेक प्रकरणे कालमर्यादेत पूर्ण न होता कामाचा व्याप वाढत असून मोठ्या प्रमाणावर प्रकरणे लेम प्रलंबित झालेली आहेत आणि सर्वसामान्य जनतेस कार्यालयामध्ये अनेक वेळा चकरा मारून त्याचा ता त्रास सहन करावा लागत आहे. हिंगोली जिल्ह्यातील सहाय्यक धर्मदाय आयुक्त हे रिक्त पद ज्युडिशियरी विभागातून नेमणूक करून हिंगोलीवासियांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल हिंगोलीच्या वतीने संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष शेख नईम शेख लाल, राष्ट्रीय संचालक शेख नौमान नवेद नईम, जिल्हाध्यक्ष शेख बासित, उपाध्यक्ष रवी जयस्वाल, शेख अवेज, प्रमुख महासचिव शेख शहनवाज हुसेन, महासचिव सतीश लोणकर, मोहम्मद आमेर परवेज यांच्या स्वाक्षरीने मुख्यमंत्री तथा विधी व न्याय मंत्री, धर्मदाय आयुक्त, महाराष्ट्र राज्य यांना पाठविण्यात आले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.